नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आणि आज आपल्यासोबत आहेत सुनंदाताई पवार. मला असं सांगा मॅडम, आता आपल्या बारामती तालुक्यामध्ये पाण्याचा प्रश्न खूप बिकट आहे, तर सध्या पाण्याच्या प्रश्नाविषयी थोडक्यात माहिती द्या.
नमस्कार, मी अ, सुनंदा pawar, Baramati agriculture development trust या ट्रस्टची मी विश्वस्त आहे. यावर्षी बारामतीमध्ये दुष्काळ आहे. बारामतीमध्ये नाहीच पण सगळ्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ सदृश परिस्थिती आहे. जनावरांना चारा नाही आणि पिण्यासाठी पाणी नाही. आम्ही गेले कित्येक दिवस झालं फॉलोअप घेतोय शासनाकडनं की टँकर चालू करा आणि जनावरांना चारा द्या, पण अजून एकही टँकर शासनाच्या वतीने अजून सुरू झालेले नाहीत. त्याचबरोबर आम्ही आपला जो संस्था आहे बारामती ॲग्रिकल्चर ट्रस्ट, त्याचे अध्यक्ष पवार साहेब आहेत, त्यांनी पंचावन्न वर्ष म्हणजे जसे आप्पासाहेब होते त्यानंतर राजेंद्रदादा असतील, मी असेल, आम्ही कायम जिरायत पट्ट्यांच्या अडचणीमध्ये लक्ष घालायचा प्रामाणिकपणे प्रयत्न केला. जलसंधारणाची गावं जवळपास पंचवीस गावांमध्ये दादा मी ओढी ओढाखोली करण्याचं काम केले, पण मी कधी असं नाही म्हणलं की मला इथं उभं राहायचं किंवा माझा राजकीय इंटरेस्ट काही आहे. मी फक्त सुप्रिया त्यांचा प्रचार सोडला तर मी या तालुक्यात कधी येत नाही. पण गेले सात वर्ष आठ वर्ष झालं मी थोडी कर्जत जामखेडकडे जास्त मी ॲक्टिव्ह आहे, तिथं काम करते. पण बारामती परिसरातला पाण्याचा जो प्रश्न आहे, जो पुरंदर उपशाचा आहे, ही जी अडचण आहे ते गेली कित्येक दिवस भिजत घोंगडे आहे दादा, पण हे कुठेतरी हे सुटलं पाहिजे. कारण मी स्वतः शेतकरी आहे, शेतकऱ्यांच्या वेदना, एक तर शेतकरी सगळ्या बाजूनी नाडला जातोय, त्याला बा मालाला शेतमालाला भाव नाही आहे, भाजीला भाव नाही आहे, दुधाला भाव नाही आहे आणि तो सगळ्या बाजूने अडचणीत आहे. आणि अशा परिस्थितीत हे दुष्काळाचं संकट आहे आणि पाण्याचं संकट आहे आणि यामध्ये खरं तर शासनाने लक्ष घालावं अशी अपेक्षा होती, पण शासन अजिबात त्याच्यामध्ये लक्ष घालत नाही. काही लोकांनी, स्वयंसेवी संस्थांनी, धर्मादाय संस्थांनी इथं पाणी कुठं टँकर कुठं काय लागेल अशा गोष्टी सुरू केलेल्या आहेत, पण गव्हर्नमेंटने अजून याच्यामध्ये लक्ष घातलेलं नाही. इतकं हे विचित्र मानसिकतेचं हे गव्हर्नमेंट आहे आणि वरती पण. त्यामुळे आम्ही सगळेजण या हुकुमशाही विरुद्ध, बी जे पीच्या विरुद्ध प्रामाणिकपणे लढण्याचा प्रयत्न करतोय दादा. याला शेतकऱ्याचं काही पडलेलं नाही, महिलांचं काही पडलेलं नाही, युवकांचं काही पडलेलं नाही, काहीही पडलेलं नाही. एक अघोषित आणीबाणीचं वातावरण आज आपल्या देशामध्ये आहे आणि आपण भारतीयांनी एकत्र येऊन या प्रवृत्तीविरुद्ध लढणं ही आपली सामाजिक जबाबदारी आहे. धन्यवाद.